Shrirang Barne यांनी मतदानाचे आवाहन केले आहे. मावळचे महायुतीचे उमेदवार Shrirang Barne यांनी आता मतदारांना आवाहन केलं आहे, मतदान करा असे आवाहन केलं आहे. लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातील मतदान आज होत आहे. मावळ आणि शिरूरसाठी मतदान होत आहे. मावळचे उमेदवार Shrirang Barne यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदान होत आहे. सर्वच दिग्गजांची प्रतिष्ठा आता पणाला लागली आहे. चौथ्या टप्प्यातील मतदान पार पडतंय. तीन टप्प्यांमधलं मतदान झालेलं आहे. आज चौथ्या टप्प्यासाठी मतदान होतंय.